नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनलमध्ये. तर आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार खमण ढोकळा कसं बनवायचं पाहणार आहोत. त्याचबरोबर काही टिप्स देखील शेअर केलेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. स्पॉन्जी असा ढोकळा बनवण्यासाठी एका पातेल्यात 2 कप बेसन घेतलेलं आहे. बेसन हे मी चाळून घेतलेलं आहे, याने पीठ हलकं होतं. या इथं मी हे पीठ घरगुती दळलेलं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरलं तरी चालेल. आता या पिठात आपल्याला लागेल तसं ताक वापरून बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथं मी 1 कप ताक घालून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या बॅटरमध्ये मी मध्ये एकदा पाव कप होईल इतकं ताक वापरून हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे प्रमाण पिठाप्रमाणे बदलतं, तर त्यासाठी थोडं थोडं ताक वापरायचं. आपल्याला हे पीठ आंबवून घ्यायचं आहे. त्याकरिता तुम्हाला जर ढोकळा सकाळी करायचा असेल तर रात्री भिजत घालू शकता किंवा संध्याकाळी करणार असाल तर सकाळी 9 ते 10च्या दरम्यान जर आंबवण्यासाठी ठेवून द्याल तरी चालेल. तर असं हे पीठ मी रात्रभर आंबवण्यासाठी ठेवून दिलं होतं. तर पहा, पीठ फुगलेलं आहे आणि जाळी देखील पडलेली आहे. पीठ जर फुगलेलं नसेल तर ते घट्ट बनतं आणि फुगत देखील नाही. आता या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये कलर येण्यासाठी पाव चमचा हळद घातलेलं आहे आणि आपण हे पीठ आंबवून घेतल्यामुळं बॅलन्स होण्यासाठी 2 चमचे साखर घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल हे मी कच्चंच वापरलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस घालून घेऊन व्यवस्थित असं फेटून घेऊयात. आता या ठिकाणी तुम्ही पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती बघू शकता. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको असं हवं. हवं तर तुम्ही या ढोकळ्याच्या बॅटरमध्ये 2 चमचे बारीक रवा देखील वापरू शकता, पण मी इथं रवा न वापरता फक्त बेसनाचा ऑथेंटिक खमण ढोकळा बनवणार आहे, त्यामुळे इथे मी रवा वापरलेला नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अगदी 1 इंच होईल एवढं आलं घालून जाडसर असं पेस्ट करून घेऊन ते 1 ते 2 चमचे घालून घेतलं आणि परत एकदा फेटून घेतलं. आता ज्या भांड्यात तुम्ही ढोकळा बनवणार असाल त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. तुमचं पीठ किती आहे यावर 1 किंवा 2 बॅचमध्ये ढोकळा बनवायचा. मी इथं हे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. याला सर्व बाजूने व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. आता सर्वात शेवटी या पिठात पाव चमचा खाण्याचा सोडा घालून पीठ जास्त पातळ होणार नाही याची काळजी घेत 1 ते 2 चमचा पाणी या सोड्यावर घालून परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तर सोड्याऐवजी इनोचा देखील वापर करू शकता. सोडा किंवा इनो बॅटरमध्ये घातल्यावर लगेचच ॲक्टिव्ह होतात. या स्टेजवर भांड्यात ट्रान्सफर करून शिजवण्यासाठी ठेवून द्यायचा, म्हणजे ढोकळा छान फुगतो व जाळी देखील पडते. यासाठी आधीच कढईत पाणी घालून स्टँड घालून ठेवायचं. तर आता हे बॅटर मी तेल लावून घेतलेल्या भांड्यात ट्रान्सफर करून घेतले आणि सांगितल्याप्रमाणे आधीच कढईत पाणी घालून त्यामध्ये एक बाउल ठेवून दिलेलं आहे, त्यावर ठेवून देऊयात. तुमच्याकडे रिंग किंवा स्टँड असेल तर त्याचा वापर करू शकता. आता यावर झाकण ठेवून साधारण 20 ते 30 मिनिट हे पीठ शिजवून घ्यायचं. अधूनमधून चेक करायचं. जोपर्यंत आपला ढोकळा तयार होतो तोपर्यंत आपण फोडणीची तयार करूयात. तर एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली, मग त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि नंतर 4 ते 5 हिरवी मिरची घातलेली आहे. हिरव्या मिरचीला मी मधून काप देऊन त्यामध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. मिरची छान असं तळून घ्यायचं. ढोकळा खूप कोरडा होऊ नये म्हणून थोडंसं पाणी घालून त्यामध्ये 1 चमचा साखर घालून घेतलं आणि एक 2 ते 3 मिनिट ही फोडणी शिजवून घेऊयात आणि त्यानंतर ही फोडणी आता आपण बाजूला ठेवून देऊयात. सुरुवातीचे 5 मिनिट मीडियम फ्लेम व नंतर गॅस बारीक करून मी हा ढोकळा शिजवून घेतलेला आहे. तर इथं मी हा ढोकळा सुरीने चेक केला. सुरीला कुठंच पीठ लागलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता हा ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला सुरीने कडेने मोकळे करून डिश उलटं ठेवून ढोकळा काढून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावरच याचे काप देखील करून घ्यायचं. तर पहा किती सुरेख जाळी पडलेली आहे. आता याचे आपण काप करून घेऊयात. तुम्ही तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये हे ढोकळे कट करू शकता. जर तुम्ही ढोकळा बनवण्यासाठी जास्त प्रमाणात पीठ घेतला असाल आणि त्याचे 2 बॅचमध्ये शिजवून घेणार असाल तर बॅचेसनुसार सोडा घालून ढोकळा बनवून घ्यायचा. एकदमच तुम्ही सर्व पिठात सोडा घातल्याने एक बॅच होईपर्यंत बाकीच्या पिठातील सोडा इनॲक्टिव्ह होतो व ढोकळा फुगणार नाही व त्याला जाळी देखील सुटणार नाही. आता या ढोकळ्यावर तयार केलेली फोडणी सर्व बाजूनी व्यवस्थित घालून घ्यायचं. नंतर यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालून घ्यायचं आणि त्याचबरोबर ओल्या नारळाचं किस देखील टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला मी यातलं एक पीस काढून दाखवते. तर पहा ढोकळ्याला कसं आतपर्यंत जाळी पडलेली आहे आणि खूपच स्पॉन्जी देखील बनलेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने ढोकळा बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.